राज ठाकरेंची भाजपशी हातमिळवणी, राज ठाकरेंची महायुतीत एंट्री, मनसे लढवणार लोकसभेच्या 2 जागा. राजधानी दिल्लीत झालेली ही ग्रेट भेट. अमित शहांच्या दिल्ली दरबारात मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि अमित ठाकरेंची हजेरी. तब्बल 30 मिनिटांच्या या भेटीत नेमकी काय चर्चा झाली याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. लोकसभेला Maharashtra तून 45 पारचं लक्ष्य गाठण्यासाठी Maharashtra त नवा डाव नवा राज मांडण्याची रणनीती भाजपनं आखल्याचं समजतंय. त्यासाठी भाजप श्रेष्ठींनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना बोलावणं धाडलं. उद्धव ठाकरे आणि भाजपची युती तुटल्यानंतर आता नवा ठाकरे महायुतीत सामावून घेण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. राज ठाकरे महायुतीत आल्यास Maharashtra त फायदा होऊ शकतो. राज ठाकरेंच्या रूपानं चौथा भिडू महायुतीत आल्यास लोकसभा निवडणुकीची गणितं बदलू शकतात. त्यामुळेच राज ठाकरेंना महायुतीत सामावून घेतलं जाणार असल्याचं समजतंय. दक्षिण मुंबईतून तरुण आणि सुशिक्षित चेहरा म्हणून अमित ठाकरेंनी निवडणूक लढवावी असा भाजपचा आग्रह असल्याचं समजतंय. तर शिर्डीतून मनसे नेते बाळा नांदगावकरांना उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मनसे सोबत आल्यास मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांना फायदा होऊ शकतो असा अंदाज आहे.
परंतु नेमक्या सीट किती मिळाव्यात अशा प्रकारची भावना आहे, त्याच्यावरती साहेबांनी त्यांना काही सांगितलेलं आहे. तर त्याच्यावरती एक दोन दिवसामध्ये एकदा माहिती आली मग तुमच्याशी बोलणार.
दक्षिण मुंबईतनं तुमची उमेदवारी दिली जाते.
दोन जागांच्या चर्चा आहेत.
दक्षिण मुंबईतनं तुमचं नाव पुढे येत आहे लोकसभेसाठी, त्यात कितपत तथ्य?
दोन.
हा पक्षाचा आणि पक्षप्रमुखाचा अधिकार आहे. कोणाचं नाव द्यायचं कोणाचं नाही द्यायचं त्याच्याविषयी अजून काहीही आमच्यामध्ये चर्चा झालेली नाही. वरिष्ठ पातळीवरती मात्र चर्चा झालेली आहे.
राज ठाकरेंना NDA मध्ये सामील करून घेण्याच्या हालचालींमुळे नव्या राजकीय समीकरणांची चर्चा Maharashtra त सुरू झाली आहे. आणखी एक ठाकरे चोरण्याचा भाजपचा प्रयत्न आहे असा तिखट हल्ला उद्धव ठाकरेंनी चढवलाय.
आज सुद्धा कोणतरी घेतलंय त्यांनी, कारण त्यांना तसं कळलंय की Maharashtra मध्ये मतं पाहिजे असतील तर मोदी या नावावरती मतं मिळू शकत नाही, ठाकरे या नावावरतीच मतं मिळतात. म्हणून बाळासाहेबांचा फोटो चोरला, काही फरक पडत नाही. आज आणखीन एक ठाकरे चोरायचा प्रयत्न करतात, घेऊन जा, मी आणि माझी जनता समोरासमोर आहे तेवढी मला पुरे आहे.
मनसेची स्थापना झाल्यापासून राज ठाकरेंनी प्रत्येक निवडणूक स्वबळावर लढवली. महापालिकेपासून लोकसभेपर्यंत एकला चलो रे अशी भूमिका आतापर्यंत राज ठाकरेंनी घेतली आहे. मात्र राजकारणातले बदलते वारे लक्षात घेऊन मनसेही युतीच्या राजकारणात उतरण्याची शक्यता आहे.
भाजप आणि शिवसेना शिंदे गटातील नेत्यांची राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ बंगल्यावर सतत उठबस असते. मागील वर्षभरामध्ये राज ठाकरे यांची इमेज हिंदू जननायक म्हणून समोर आलेली आहे. त्यामुळं व्यापक हिंदुत्वाचा विचार करून राज ठाकरे आणि भाजप यांची वाढलेली जवळीकता याचंही आता मतदारांनी आश्चर्य वाटून घ्यायला नको. Ramraj Shinde, Zee Media, Delhi.